नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत.
आज मी आलेली आहे टेंबलाबाईच्या टेकडीवर, टेंबलाबाईच्या दर्शनाला म्हणजेच त्र्यंबोली देवीच्या दर्शनाला. अतिशय रम्य अशा परिसरामध्ये हे मंदिर आहे. आज ललिता पंचमी म्हणजेच कोहळा पंचमी. ललिता पंचमीच्याच दिवशी करवीर निवासिनी अंबाबाईने कोल्हासुराचा वध केला. या कोल्हासुराचं प्रतीक म्हणून या दिवशी कोहळा फोडला जातो. यालाच कुष्मांड बळी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी कुमारी पूजन केलं जातं आणि त्यानंतर कुमारिकेच्या हस्ते त्रिशूलाने कुष्मांड बळीचा पारंपरिक सोहळा साजरा होतो. ललिता पंचमीला करवीर क्षेत्रात लोकांना त्रास देणाऱ्या कोल्हासुराचा वध श्री अंबाबाईने त्र्यंबोली देवी व दख्खनचा राजा ज्योतिबा यांच्या मदतीने केला असा करवीर महात्म्यात उल्लेख आहे. हे युद्ध 9 दिवस चालले. या वधानंतर देवांनी आनंदोत्सव साजरा केला. मात्र या आनंदोत्सवास त्र्यंबोली देवीला आमंत्रण दिलं नाही. त्यामुळे रुसलेली त्र्यंबोली देवी टेंबलाई टेकडीवर विराजमान झाली. तिचा रुसवा काढण्यासाठी म्हणून साक्षात अंबाबाई पालखीतून त्र्यंबोली देवीच्या भेटीसाठी गेली. तिने त्र्यंबोली देवीची समजूत काढली. तेव्हा त्र्यंबोली म्हणाली, माझा राग तुझ्यावर नाही आहे, पण आता मात्र मला इथेच राहू दे. तेव्हा अंबाबाई म्हणाली, ठीक आहे, पण जो कुष्मांड भेदनाचा सोहळा माझ्या मुक्ती मंडपात होतो तो आता तुझ्या दारी होईल आणि दरवर्षी अश्विन शुद्ध पंचमीला मी भेटीसाठी येईन आणि आपण इथेच तो कुष्मांड भेदनाचा सोहळा साजरा करू. तेव्हापासून दरवर्षी अश्विन शुद्ध पंचमीला आई अंबाबाई आपल्या लवाजमासह थाटामाटात त्र्यंबोली देवीच्या भेटीस येते. ही त्र्यंबोली देवी शक्ती देवता आहे. हातामध्ये खड्ग, त्रिशूल, योगदंड आणि कामाक्षाचं मस्तक अशी ही चतुर्भुज देवी आहे. ही देवी अंबाबाईची सखी, दासी किंवा काही ठिकाणी बहीण असा उल्लेख आहे. ही त्र्यंबोली देवी कोण होती, तिचा जन्म कसा झाला, ती दासी का झाली, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी माझा आधीचा व्हिडिओ पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.